बायंग्या.
मांत्रिकाला अपेक्षित गोष्टी त्या लाकडी पेटीत सापडल्या. मानवी कपाल आणि त्याच्या काही अस्थी. आपल्या भूतवाचक सिद्धीचा प्रयोग करण्यासाठी त्याने आपला डावा हात त्या कवटीवर ठेवत मंत्रोच्चारण करायला सुरुवात केली. डोळे बंद करताच त्या अमानवी शक्तीचा भूतकाळ भराभर एखाद्या चित्रपटासारखा त्याच्या समोर दिसू लागला. ते कडक बायंगी पिशाच होतं. आपल्या मालकाच्या आदेशानुसार कोणाचाही जीव घेणारी सैतानी शक्ती. त्याने क्रूरतेने संपवलेल्या माणसांचे चेहरे मांत्रिकाच्या डोळ्यासमोर फिरत होते. त्याच्या वासनेला बळी पडलेल्या अनेक कुमारिका त्याच्या एका भक्षाचे कौमार्य भंग केल्यामुळे सुडाने पेटून उठत त्याने संपवलेला त्याच्या मालकाचा साथीदार, प्रत्येक वेळी त्याच्या मालकासोबत विधीला मदत करणारा जोडीदार आणि रागाने मालकाच्याच कन्येचा केलेला बलात्कारही मांत्रिकाने भूतकाळात पाहिला. त्याच्या मालकाचा चेहरा मांत्रिकाला ओळखीचा वाटत होता. तो आठवण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्याआधी या सैतानी शक्तीने अमानुषपणे ठार केलेल्या लोकांचे चेहरे निरखून पाहणे गरजेचे होते. कदाचित त्यातच त्याला तो ज्या शोधत आहे ती व्यक्ती सापडणार होती. त्या पिशाच्याचा भूतकाळ एक वर्ष मागे सरत होता. त्याच्या मालकासाठी त्याने त्याच्याच सारख्या एका पिशाच शक्तीचा आणि त्या शक्तीच्या मालकाचाही नाश केलेला दिसला. त्यामागील वर्षात तर या सैतानाने एकाच वेळी सुमारे 150 लोकांना संपवून भयानक हत्याकांड घडविले होते. या पिशाच्याची शक्ती अफाट होती. 10 बुटके मिळूनही याचे काहीच वाकडे करू शकणार नव्हते. बायंग्याचा भूतकाळ मागे सरत होता. त्याचे आणि त्याच्या मालकाचे कारनामे पाहून आश्चर्याने मांत्रिकाचे डोळे विस्फारत होते. सुप्रसिद्ध बाबा महाकाळशी झालेला या बायंग्याचा संघर्ष आणि त्याच्या शिष्याचा केलेला वध मांत्रिकाने पाहिला. एका भव्य वाड्याची आणि त्यातल्या एकूण एक माणसाची पेटवलेली होळीही मांत्रिकाने पाहिली. कदाचित ती याची पहिली कामगिरी होती. आता बायंग्याचा भूतकाळ त्याच्या प्रथम आव्हानापाशी येऊन पोहोचला होता. त्याच्या आव्हान समयी जे 3 इसम उपस्थित होते त्यात त्याचा मालक आणि 2 ओळखीचे चेहरे मांत्रिकास दिसले.
त्यातला एक रघु होता, त्याच्या सख्ख्या भावाचा परममित्र, आणि दुसरा जयंताला शोधायला गेलेला त्याचा सख्खा भाऊ नाथा, बारकू बाबाचा पटशिष्य, म्हणजे या पिशाच्च शक्तीचा मालक जयंता होता. आता साऱ्या गोष्टी मांत्रिकाला लख्खपणे आठविल्या. कुमारिकेला भोगल्यानंतर जयंताने बायंग्याला रघु आणि नाथाला मारण्याचा आदेश दिला आणि या सैतानाने अतिशय क्रूरपणे दोघांना संपविले. त्यांचे सारे अवयव धडापासून उपटून काढले. हे दृश्य पाहून कानिफ मांत्रिक शहारून गेला. आपल्या भावाच्या मृत्यूची शंका त्याला आली होती, पण तरीही त्याच्या प्रेमापोटी आणि कदाचित आपल्याला मिळणारे संकेत खोटेही असू शकतील अशा वेळ्या आशेने तो त्याला शोधत इथवर आला होता. पुढे काही पाहण्याची त्याची इच्छा नव्हती. कवटीवरचा आपला हात काढून घेत त्याने त्याच्या डोळ्यातून उघळणारे अश्रू पुसले. कित्येक वर्षात पहिल्यांदाच कानिफ रडत होता. कधीकाळी काही दिवसांसाठी का होईना जयंताशी त्याने मैत्री केली होती. त्याने आणलेल्या तरुणींचीही देखरेख केली होती आणि त्याच्या या चांगुलपणाची परतफेड लबाड लोभी जयंताने त्याच्या सख्ख्या भावाला बायंग्याकरवी ठार मारून केली होती. कदाचित बारकू बाबालाही त्यानेच मारल्याची शक्यता होती. कानिफच्या डोळ्यात आणि डोक्यात फक्त बदल्याच्या भावना दिसत होत्या. बारकू बाबाकडे सामान्य शिष्य असलेला कानिफ आता बाबा जगन्नाथ या त्याचा मांत्रिकी गुरुचा पटशिष्य होता. अनेक काळ्या विद्या सिद्धी त्यांच्याकडून आत्मसात करून तो एक शक्तिशाली मांत्रिक बनला होता. आतापर्यंत केलेला खडतर प्रवास आठवत कानिफ त्याच्या भूतकाळात दाखल झाला. बारकू बाबा अचानकपणे गायब झाल्यावर त्यांचा सारा शिष्य परिवार चिंतेत होता. सोबत जयंत आणि त्याने आणलेली तरुणी सगुणाही गायब झाली होती. तिच्याशी चर्चा करताना सहज म्हणून कानिफने त्यांच्या गावाबद्दल माहिती काढली होती. बाबांच्या गायब होण्यामागे जयंताचा काही हात असेल का या संशयावरून त्याने नाथाला शिरगावचा पत्ता दिला. जयंताच्या मागावर गेलेले नाथा आणि रघु दोघेही बरेच दिवस परतले नाही. शेवटी कानिफने त्यांच्या शोधार्थ शिरगावला जाण्याचा विचार केला आणि त्याच रात्री त्यांच्या मठावर पोलिसांची धाड पडली. बारकूबाबाने केलेल्या काळ्या जादूमुळे शेजारील गावातील कोणी मोठा इसम दगावला असल्याची तक्रार त्याच्या आप्तेष्टांनी केली होती. त्याची कारवाई म्हणून पोलिसांनी मठात उपस्थित असलेल्या सर्व शिष्यांना अटक केली. गांगारलेल्या शिष्यांना कोणाचाच आधार नव्हता. आधी पोलीस कोठडीत रवानगी झाली. त्यानंतर जवळच्या मोठ्या कारागृहात कित्येक वर्ष खटला उभा न राहिल्याने तुरुंगात खितपत पडावे लागले. कसाबसा तो खटला भरला गेला. आणखीन 2-4 वर्ष त्याचा निकाल लागेपर्यंत गेला. अटकेत असलेल्याबद्दल घडलेल्या गुन्ह्याशी थेट संबंध दाखवेल असा कोणताही पुरावा हाती आला नाही. त्यामुळे दिलगिरी व्यक्त करत कोर्टाने सर्वांना सोडून दिले. पण या गदारोळात आयुष्याची 8 वर्षे वाया गेली होती. तुरुंगातून सुटताच साऱ्यांनी पुन्हा त्या काळ्या विद्येच्या कधीच वाटेला जायचं नाही असं ठरवलं आणि वेगळा रस्ता धरला. कानिफला मात्र मोठ्या भावाची अजूनही आठवण येत होती. कधीतरी तो भेटेल अशी भाबडी आशा त्याच्या मनात तग धरून होती. त्याच आशेपोटी त्याने मठात जाऊन पाहण्याचे ठरविले. इतक्या वर्षांनी जेव्हा तो पोहोचला तेव्हा मठाची दुरावस्था झाली होती. लहान मोठ्या वेली, छोटी झुडपे वाढून आत जाण्याची वाट बंद झाली होती.
कशीबशी ती मोकळी करून कानिफ आत पोहोचला तेव्हा सापांनी वटवाघुळांनी त्या गुफेला आपला निवारा बनविले होते. मानवी वास्तव्याचा कोणताही पुरावा तिथे शिल्लक नव्हता. जंगली श्वापदांच्या संचारामुळे तिथे राहणेही घातक होते. हताश होऊन कानिफ जायला निघाला तेव्हा त्याला एक व्यक्ती त्याच्या दिशेने येताना दिसली. शुभ्र जटाधारी, लांब वाढलेली पांढरी दाढी, तशाच पांढुरक्या मिशा, अंगाला भस्म, कमरेला पांढरी लंगोटी आणि काखेत बऱ्यापैकी मळल्यामुळे तपकिरी रंगाची आधी कदाचित सफेद असणारी झोळी, वयामुळे पाठीला आलेला बाक, त्यामुळे थोडी वाकून चालत धीम्या गतीने ती व्यक्ती कानिफपाशी पोहोचली. कपाळी लावलेला भस्म, त्यावर उभा ओढलेला कुंकुवाचा टिळा, करारी नजर, अनुभवी भासणारा चेहरा पाहून आपसुकच कानिफने त्यांना हात जोडून नमस्कार केला. विचारपूस केल्यावर ते बारकू बाबाचे मित्र असून कायम भ्रमंतीवर असतात आणि कित्येक वर्षाने पुन्हा महाराष्ट्रात परतल्यावर खास बारकू बाबांना भेटण्यासाठी ते आले असल्याचे कळले. कानिफने त्यांच्या कानावर आतापर्यंत घडलेला सारा वृत्तांत सांगितला. बारकू बाबा अचानक गायब होण्याचे त्यांना वाईट वाटले. आपली शोधसिद्धी वापरून एखादी व्यक्ती किंवा वस्तू गायब होण्याच्या एका वर्षापर्यंतच त्याचे सध्याचे ठिकाण त्यांना शोधता आले असते. पण बारकूबाबा आणि नाथा यांना गायब होऊन बरीच वर्षे लोटली होती, त्यामुळे त्यांचा नाईलाज होता. म्हातारपणामुळे बाबांना आता भ्रमंती जमण्यासारखे नव्हते. शिवाय विद्याभ्यासासाठी लागणारे साहित्य जमा करणे, त्यांची रोजची छोटी मोठी कामे करणे यासाठी त्यांना एका शिष्याची गरज होती. त्यांनी आपला मनसुबा कानिफला बोलून दाखविला. त्याने आनंदाने बाबाचे शिष्यत्व पत्करले आणि त्याच गुहेत बाबांनी कायमचे वास्तव्य करण्याचे ठरविले. अतिकष्टाने कानिफने गुफेची साफसफाई करून तिला पूर्वपदावर आणले. बाबांसाठी फळे, कंदमुळे, प्राण्यांचे मांस, मद्य इत्यादी खानपानाची व्यवस्था करणे, त्यांच्या मांत्रिक विधीसाठी लागणारे साहित्य गोळा करणे यासारखी कामे तो करू लागला. थोड्याच दिवसात त्याने बाबांची मर्जी संपादन केली. त्यांचे नाव जगन्नाथ बाबा होते. आपल्या संपूर्ण आयुष्यात भारत भ्रमंती करून अनेक नावाजलेल्या मांत्रिक गुरूंकडून त्यांनी शक्तिशाली काळ्या विद्या आणि अनेक सिद्धी हस्तगत केल्या होत्या. बारकू बाबांना सैतानी साधनेत आणण्यात आणि भूतवाचक विद्या शिकवण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. कानिफचा सेवाभाव पाहून त्यांनी त्याला आपल्या काही विद्या शिकवण्याचा यत्न सोडला. गुफेतील सैतानी प्रतिमेची पुन्हा प्रतिष्ठा करून त्या दोघांनी साधनेस सुरुवात केली. वशीकरण, जारण, मारण, स्तंभन अशा सामान्य विद्या आत्मसात करण्यापासून पिशाच बंधन, पिशाच मिलाप यासारख्या क्लिष्ट विद्या त्याने शिकून घेतल्या. भूतवाचक आणि शोधसिद्धी यासारख्या उच्च कोटीच्या सिद्धी कानिफने बाबांच्या मदतीने हस्तगत केल्या. त्यासाठी त्याला कित्येक वर्ष सैतानाची कठोर साधना करावी लागली. त्याला सजीव निर्जीव प्राण्यांचे आणि मानवी रक्त भोग म्हणून चढवावे लागले. बुटक्यासारख्या काही पिशाच शक्तींना शाबर मंत्राचा वापर करत त्याने आपले गुलाम बनविले होते. जगन्नाथ बाबांनंतर उभ्या पंचक्रोशीत कानिफसारखा शक्तिशाली मांत्रिक कोणीच नव्हता.
देहधारणी एकमेव विद्या त्याला बाबांकडून शिकायची होती, पण त्याआधीच बाबांनी देह सोडला. इतकी वर्ष बाबांच्या सोबत राहून कानिफ त्याच्या भावाला बऱ्यापैकी विसरला होता, पण आता तो पुन्हा पोरका झाल्याने एकटेपण त्याला सतावू लागले. आपल्या भावाला शोधण्याचा एक प्रयत्न करून पाहण्याचा विचार त्याच्या मनात आला आणि मग त्याने सुरुवात शिरगावपासून करण्याचे ठरविले. गावात शिरताच एकमेव वास्तूच्या दिशेने त्याला नकारात्मक सैतानी अस्तित्वाचे संकेत मिळू लागले आणि त्याचाच माग घेत तो इथवर येऊन पोहोचला. आपल्या भावाची क्रूरपणे हत्या करणाऱ्या जयंताला आणि त्याच्या ताब्यातील दुष्ट गुलामाला नेस्तनाबूत करण्याची प्रतिज्ञा त्याने घेतली. त्या इमारतीतून बाहेर येत तो बंगल्याकडे गेला. त्याच्या पुढील विधीसाठी त्याला जयंताने वापरलेल्या काही वस्तूंची गरज होती. थोडेफार शोधल्यानंतर त्याला हव्या त्या गोष्टी सापडल्या. त्यानंतर पुढील आखणीसाठी आपली झोळी काखेला अडकवत बायंग्याची पेटी घेऊन कानिफ आपल्या गुफेच्या दिशेने रवाना झाला. दुसऱ्याच दिवशी सकाळीच शेठजींना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. सारे सोपस्कार उरकून जयंता सेठ, सूरज आणि महादेव दुपारी 12च्या ठोक्याला बंगल्यात दाखल झाले. इकडची तयारी करण्यासाठी सगुणाताई मुद्दाम घरीच थांबल्या होत्या. शेठजी आल्या आल्या ताईंनी त्यांची नजर काढली. आज त्या विशेष आनंदी दिसत होत्या. इतक्या दिवसाचं तणावाचं वातावरण बदलून आज कुठे त्यांना विसावा मिळणार होता. बळेच त्या शेठजींना देवघरात घेऊन गेल्या. तिथल्या महादेवाला नमस्कार करत असताना शेठजींनी पिंडी शेजारी ठेवलेल्या बाबा महाकाळ यांच्या मंत्रसिद्ध रुद्राक्षमाळा दिसल्या. कधीकाळी एका प्राणघातक संकटातून त्यातल्याच एका माळेने शेठजींना जीवनदान दिले होते. जोवर त्या दोन सिद्ध रुद्रमाळा त्यांच्याकडे आहेत तोवर निदान सगुणा आणि सूरजच्या जीवाला तरी धोका नाही असे वाटून शेठजींच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. त्यांनी सूरज आणि सगुणाला जवळ बोलावून पिंडीजवळील एक एक रुद्रमाळ धारण करण्यास सांगितले. अगदी काही झालं तर यापुढे मी सांगेपर्यंत ही माळ गळ्यातून काढायची नाही अशी सक्त ताकीद त्यांनी दोघांना दिली. सूरजला या मागचा हेतू जरी समजला असला तरी सगुणाताईंना यातली गोम कळली नव्हती. इतक्या दिवसाने शेठजी घरी परतले म्हणून ताईंनी जेवणाचा विशेष बेत केला होता. खास शेठजीच्या आवडीचे पदार्थ बनवले होते. साऱ्यांनी जेवणावर यथेच्छ ताव मारला. खूप वेळ इकडतिकडच्या गप्पा मारून झाल्यावर शेठजी सूरज आणि महादेवसह त्यांच्या खोलीत गेले. सूरज, आता काही कामे आपल्याला भराभर करायला हवीत. सर्वात आधी पांडेजींना सांगितलेले मालमत्तेच्या विक्रीचे काम कुठवर आले ते तू पहा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोठ्या बाबांसोबत माझी भेट घडवून आण. तेच आपल्याला काही मार्ग सुचवू शकतात. शेठजी म्हणाले. मालमत्तेच्या कामाचं ठीक आहे बाबा, पण मोठ्या बाबांनी आपल्याला भेटण्यास वा मदत करण्यास नकार दर्शविला आहे. सूरज खिन्न होऊन म्हणाला. हे ऐकून जयंता चिंतित झाला. बायंग्याच्या आवाहनाचा दिवस जवळ येत आहे. त्याला त्याचा बळी मिळाला नाही की मग सर्वनाश अटळ आहे. संपत्तीचे मला काहीच सोयर सुतक नाही. माझ्या जीवाचीही मला पर्वा नाही. पण माझ्या परिवाराला जर काही दगा झाला तर मी सहन करू शकत नाही.
जयंता विमनस्क होत म्हणाला. जयंता स्वभावाने जिद्दी होता. काहीही झालं तरी मोठ्या बाबांना एकदा भेटायचंच असं त्याने ठरविलं. एक दोन दिवसातच तो बाबांना भेटून या सर्वातून मोकळं करण्यासाठी त्यांना साकडं घालणार असल्याचा मनसुबा त्याने बोलून दाखविला आणि बैठक तिथेच संपली. सलग 2 दिवस पायपीट करून कानिफ शेवटी एकदाचा आपल्या गुफेत पोहोचला होता. सर्वात आधी त्याने बायंग्याची पेटी नीट दडवून ठेवली. खरं तर कानिफला जयंताचा बदला घेण्यासाठी स्वतः काहीच करायची गरज नव्हती. बायंग्याला त्याच्या योग्य वेळी त्याचा घास मिळाला नाही तर बायंग्याच जयंताचा, त्याच्या परिवाराचा आणि त्याने मिळवलेल्या संपत्तीचा नायनाट करणार होता. पण आपलं सावज जर दुसऱ्या शिकाऱ्याने मारलं तर शिकार केल्याचे समाधान मिळणार नव्हते. ज्या जयंताने क्रूरपणे आपल्या भावाची आणि मित्राची हत्या केली त्याचा सूड स्वतः उगवल्याशिवाय कानिफच्या मनातील बदल्याची आग मिटणार नव्हती. पुढच्या कामासाठी तो मनोमन आखणी करू लागला, पण त्याआधी त्याला श्रमोपहाराची आणि आरामाची जास्त गरज होती. लगबगीने खुराड्यातील एका कोंबडीला बाहेर काढत त्याने तिची मान जोर लावून पिरगटली. आवाज काढीत तिने जीव सोडला. रंगताची एकच धार लागली. दोन्ही हाताने खेचत त्याने पिसासकट तिची कातडी सोलून काढली. नको असलेला भाग काढून टाकत त्याने ती सोललेली कोंबडी विस्तव पेटवून त्याच्या जाळात टाकली. गोंडपाट बांधलेल्या एका गाडग्यात साठवून ठेवलेला चुरा त्याने भराभर जवळच्या मानवी कपालात ओतून घेत तिच्यातच घाईने आपल्या ओठाला लावली. प्रत्येक घोटासोबत त्याच्या देहाचा व मनाचाही थकवा उतरू लागला. काही वेळात विस्तवातील जाळात धगधगत असलेली ती कोंबडी तयार झाली. कानिफने मग तिचे लचके तोडत आपली भूकही भागवली. त्याच्या पोटाची भूक भागली होती, पण मनातल्या सुळाची आता कुठे जागृत झाली होती. ती शमवण्याची योजना मनात आखत तो निद्रेच्या आहारी गेला. जे जे सेठने आपली सारी मालमत्ता विकण्यास काढल्याची बातमी अख्ख्या शहरात आणि मग राज्यात वाऱ्यासारखी पसरली. अनेकांच्या भुवया उंचावल्या, अनेकांनी सुटकेचा श्वास घेतला. जवळचा मित्र परिवार, आप्तेष्ट, कारखान्यातील कामगार साऱ्यांमध्ये निरनिराळ्या चर्चा रंगल्या. अनेकांना तर जे जे सेठ परदेशी कायमचे स्थायिक होत आहेत असे वाटू लागले. त्याला कारणही होते. पांडेजींनी मुद्दामच दिवाळखोरीसारख्या उलटसुलट चुकीच्या चर्चा रंगू नयेत आणि मालमत्तेस उत्तम दर मिळावा यासाठी जे जे सेठ प्रकृतीच्या कारणास्तव कायमचे बाहेरगावी स्थलांतरित होत असल्याची बातमी त्याच्या माणसांकरवी पसरवली होती. जे जे सेठचे जवळपास सारेच उद्योग नफ्यात चालणारे होते. त्यामुळे राज्यातून परराज्यातून मोठमोठाले नामी उद्योजक सेठजीचे कारखाने, उद्योग व इतर मालमत्ता विकत घेण्यासाठी रस दाखवू लागले. सर्व सौदे ठरविण्यात पांडेजी व्यस्त होऊ लागले. आरामानंतर टवटवीत झालेल्या कानिफने पुढील कामगिरीस सुरुवात केली. आपल्या शत्रूची बित्तम बातमी काढण्यासाठी, त्याचे बलस्थान आणि त्याच्या नाजूक जागा हेरण्यासाठी त्याने त्याच्याच आणखीन एका गुलाम पिशाच्यास कामाला लावायचे ठरविले.
अंधाऱ्या सावल्यांमध्ये मिसळून कुणाच्याही नजरेस न पडता शत्रूची सर्व खबर ठेवणारा कानिफचा कर्णपिशाच गुलाम अंधाऱ्या. विधीची मांडामांड करून कानिफने त्याच्याजवळील एक काचेची बाटली समोर रेखाटलेल्या पांढऱ्या वर्तुळात ठेवली आणि तो जोरजोराने मंत्रोच्चारण करू लागला. पेटवलेल्या विस्तवात त्याने कापडी बटव्यातला विशेष भस्माचा जोरदार मारा करताच धगधगून आग पेटून उठली आणि थोड्याच वेळात त्या पारदर्शक काचेच्या बाटलीत काळसर धूर फसफसू लागला. बाटली जोरजोरात धडधडू लागली आणि त्यावर गच्च बसवलेले बूच हवेत उडाले. त्यासरशी आत साठलेला सारा काळा धूर एकाच दमात बाहेर आला. बघता बघता त्या धुराने बाटलीच्या सावलीचा आकार घेतला. सरळ उभ्या बाटलीची हेलकवणारी सावली ती पाहताच कानिफने मंद हास्य करत म्हटले, वाह अंधाऱ्या, अगदी हुबेहूब. आपल्या मालकाच्या प्रशंसेच्या शब्दाने खुश होऊन अंधाऱ्याने आपला आकार बदलत मानवी देहाच्या सावलीसारखा आकार धारण केला आणि म्हणाला, काय हुकूम आहे मालक? एक महत्वाची कामगिरी आहे तुला, असं म्हणत कानिफने जयंताची संपूर्ण बित्तम बातमी काढण्याची कामगिरी अंधाऱ्याला सोपवली. जयंताच्या बंगल्यातून पळवून आणलेला टॉवेल त्याने अंधाऱ्यासमोर भिरकावला. बराच वेळ अंधारा त्यावरील मानवी गंध हुंगून घेत आपल्या सावजाची ओळख पटवून घेऊ लागला. काहीच वेळात अदृश्य होत तो आपल्या कामगिरीसाठी बाहेर पडला. अंधाऱ्या परत येईपर्यंत कानिफ आपल्या सर्व काळ्या शक्ती जागृत करण्यासाठी 3 दिवसाचे अनुष्ठान करणार होता. या 3 दिवसात संपूर्ण निर्जळी उपवास करून तो आपल्या आराध्य सैतान देवतेची अखंड साधना करणार होता. आजवर शिकलेल्या अनेक काळ्या विद्येची विधींची ही एक प्रकारे उजळणीच होती. त्याच्या साऱ्या शक्ती निर्विघ्नपणे काम कराव्यात यासाठीची त्याने केलेली ही प्रार्थना ठरणार होती. अधिक विलंब न करता कानिफने आपले अनुष्ठान सुरू केले.
अघोरी.